नमस्कार. भूमीच्या बाळाचं दुपटं भूमीला तिच्या पर्समध्ये सापडलेलं असतं, त्यामुळे भूमी खूपच खुश असते. भूमी म्हणत असते, हे तेच दुपटं आहे जे माझ्या बाळाचं आहे. याचा अर्थ माझं बाळ जिवंत आहे आणि माझं बाळ दुसरं तिसरं कोणी नसून फक्त आणि फक्त पारितोष आणि अमोलीजवळ असणारं बाळ आहे. हे ती स्वतःच्या मनाला सांगत असते. तेवढ्यात मात्र ती अचानक घाबरते, कारण तिला खूप मोठा धक्का बसतो. ती स्वतःशीच बोलते, नक्की काय चालू आहे इथे? तुम्ही इथे कसे काय? तेवढ्यात भूमीची नजर अभिजितकडे पडलेली असते आणि अभिजित मोठ्याने बोलतो, भूमी घाबरू नकोस, मी काही भूत नाही आहे. खरं सांगायचं तर मी जिवंत आहे भूमी. भूमी तू कशाला घाबरतेस, मी आहे ना तुझ्यासोबत. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, अभिजित तुम्ही जिवंत आहात तर इतके दिवस कुठे होतात अभिजित? अभिजित बोला, खोटं बोलू नका, मला तुमच्याजवळून सत्य ऐकायचं आहे, अभिजित बोला. तेव्हा मात्र अभिजित बोलतो, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही, पण मी माझं वाचलोय. खरं सांगायचं तर मला कुणीतरी वाचवलंय. तेव्हा लगेच भूमी बोलते, असं आहे कोण की ज्याने तुम्हाला वाचवलं? प्लीज स्पष्टपणे बोला अभिजित, मला खरंच कळत नाही तुमच्या मनात काय चालू आहे ते. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, खरं सांगू का भूमी, मला दुसरं तिसरं कोणी नसून यशपालने वाचवलंय. त्यावेळेला मात्र भूमी बोलते, यशपालने? जर का यशपालने तुम्हाला वाचवलंय तर यशपाल घरात राहून खोटं का बोलतोय? त्यावेळेला लगेच अभिजित बोलतो, त्याला सुद्धा कारण आहे, कारण तसं खोटं बोलायला मी सांगितलंय, कारण तसं बोलल्याशिवाय पर्यायच नाही, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, काय समजून घेऊ? समजून कसं घेऊ तुम्हीच सांगा. मला खरं तर कळतच नाही काय समजून घ्यायचं आणि काय नाही ते. पण मी एकच गोष्ट सांगेन, जे काही आहे ते स्पष्टपणे बोला, जेणेकरून मला लवकरात लवकर सत्य कळेल, जेणेकरून माझ्याजवळ लवकरात लवकर सत्य उघड होईल. प्लीज माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नका. तेव्हा मात्र अभिजित बोलतो, भूमी मला तुला सर्व काही सांगायचं आहे, पण तुझ्या पर्समध्ये असणारं दुपटं तुझ्याच बाळाचं आहे आणि तुझं बाळ जिवंत आहे भूमी, आणि तुझं बाळ दुसरं तिसरं कोणी नसून खरं सांगायचं तर पारितोष आणि अमोलीजवळ असणारी मुलगी क्षितिजा हेच तुझं बाळ आहे. तेव्हा मात्र भूमीच्या डोळ्यात पाणी येतं आणि भूमी मोठ्याने बोलते, तुम्ही एवढं ठामपणे कसं काय बोलू शकता?
खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं कसं काय बोलताय? मुळात अभिजीत तुम्ही जिवंत कसे काय? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, स्वतःच्याच आईने मला मारण्याचा कट कारस्थान रचलं, स्वतःच्याच आईने मला मारायचा प्रयत्न केला आणि आता मात्र मला कळतसुद्धा नाही कसं वागावं ते, मला समजतसुद्धा नाही कसं बोलावं ते. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय बोलताय तुम्ही? रागिणी आत्याने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला? तेव्हा अभिजीत बोलतो, भूमी मी का खोटं बोलेन? मी माझ्या आईच्या पाठीशी ठामपणे उभा असायचो, पण त्याच आईने माझा विश्वासघात केलाय, त्याच आईने माझ्याशी खोटं बोललंय आणि त्या आईला मी सोडणार नाही. तिची योग्य ती लायकी तिला दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र भूमी मोठ्याने बोलते, आत्यानी तुम्हाला मारलं? आई आत्यानी? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, हो, खरं सांगायचं तर माझ्या आईनेच माझा विश्वासघात केला. मी जेव्हा त्या बिल्डिंगवरून खाली पडलो तेव्हा तिथे आई आली. मी आईला खूप विनवण्या केल्या, मला हॉस्पिटलमध्ये ने आई, माझा जीव वाचव. पण माझ्या आईने मात्र तिच्या पदराने माझा गळा आवळला. मला खरंच खूप वाईट वाटतंय, रागिणी पटवर्धन एवढ्या खालच्या थराला जाऊच कशी काय शकते, जिने आपल्या मुलाला 9 महिने पोटात वाढवलं, त्याच मुलाचा तिने विश्वासघात केला. तेव्हा मात्र भूमी स्वतःच्या कानावर हात ठेवते आणि म्हणते, अभिजीत बस, एखादी बाई एखादी आई एवढ्या खालच्या थराला कशी काय जाऊ शकते? ही मुळात कधी आई असूच शकत नाही. अभिजीत ही कैदासीन आहे, कैदासीन, या कैदासीनेला धडा शिकवायलाच पाहिजे. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, भूमी तिला धडा शिकवायचाच, पण आधी तू तुझ्या बाळाला घे. भूमी तू तुझ्यापासून तुझं बाळ लांब जाऊ देऊ नकोस. तेव्हा लगेच भूमी बोलते, मी माझ्यापासून माझं बाळ कधीच लांब जाऊ देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा माझं बाळ आपल्याजवळ असणारच. तेव्हा अभिजीत बोलतो, भूमी मी सुद्धा तुझ्या बाळाला तुझ्याजवळ आणण्यासाठी प्रयत्न करतोय, पण शेवटी काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात, तुला तर माहितीच आहे ना भूमी. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो अभिजीत हो, काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण ज्या असतात त्याचा आपण नक्कीच उपयोग केला पाहिजे. त्यावेळेला मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो आणि अभिजीत भूमीला बोलतो, भूमी चल, इथे थांबायची काही एक गरज नाही भूमी. त्यावेळेला लगेच भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आणि मी कधीच कोणाला माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र अभिजीत भूमीला बोलतो, भूमी चल, आपण तुझ्या बाळाला घेऊन येऊया. तेव्हा भूमी बोलते, हो चला. आणि भूमी आणि अभिजीत पारितोषच्या घरात आलेले असतात. त्यावेळेला पारितोष अभिजीतला बघून खूपच चकित होतो आणि तो मोठ्याने बोलतो, अभिजीत तू इथे काय करतोस? तू जिवंत आहेस? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पारितोष, अभिजीत जिवंत आहेत आणि ते मला आत्ताच कळालं. पण पारितोष, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. प्लीज पारितोष, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, जे काही आहे ते भूमी स्पष्टपणे बोल. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, पारितोष, तुझ्याजवळ असणारी मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून भूमीचीच मुलगी आहे, जिला माझ्या आईने गायब केलं होतं आणि महादेवाच्या मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं आणि स्वतः पुरावा मी आहे त्या बाबतीत. तेव्हा मात्र अभिजीत असं बोलताच पारितोष बोलतो, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी अभिजीत बोलतो, हो पारितोष, कदाचित तुला खूप मोठा धक्का बसलाय म्हणून तू असं बोलतोयस, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव पारितोष, खरंच सांगतोय, ती मुलगी दुसरी तिसरी कोणाची नसून फक्त आणि फक्त भूमीचीच आहे. प्लीज तिच्यापासून तिचं बाळ असं लांब करू नका. प्लीज तिच्याजवळ तिचं बाळ राहू देत. तेव्हा मात्र पारितोष हादरतो. त्याच वेळेला अमोली मोठ्याने बोलते, कोण आहेस तू आणि तू कोण सांगणारा आम्हाला कुणाजवळ बाळ ठेवायचं आणि कुणाजवळ नाही ते? तुझी मुळात हिंमतच कशी झाली? आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. चल चालता पड इथून. तेव्हा मात्र भूमी बोलते, बस झाला अमोली, बस झालं. तुझ्या सगळ्या गोष्टी मी सहन करते, पण ही गोष्ट मात्र तुझी सहन करणार नाही. तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली तिचं बाळ भूमीला देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.